Hello, good morning
आला आला तो आला. Hello, good morning.
Shivam.
हो.
Kartik कुठे?
मध्ये पप्पा ती घरामध्ये.
घरामध्ये आहे?
हो.
काय करते घरात तू? बाहेर ती घरात.
काय माहिती, चला आपण तिला शोधू.
चला बरं, आपण शोधू तिला काय करते. चला.
राजवीर, राजवीर दादा, राजवीर.
राजवीर, कार्तिक कुठे?
कार्तिक
राजवीर, कार्तिक कुठे?
माहितीच नाही कुठे आहे म्हणून.
कुठे गेली माहित नाही तुला?
पप्पा, मी मागच्या नाही, मी मागच्या हॉलमध्ये ठेवतो, चला.
माहित नाही शिवम? तिकडं पण नाही, तिकडं पण नाहीये का?
नाही मग.
मागे पण नाही का?
नाही.
मग कार्तिकी कुठे गेली मग? अरे, या ड्रम मध्ये आहे का?
हे ड्रम इथंच वाटतं. हा ड्रम नाही. नाही नाही हा ड्रम.
याच्यात कस काय राहीन कार्तिकी? याच्यात आहे कार्तिकी?
हो.
नाही नाही, याच्यात कस काय राहीन कार्तिकी?
नाही नाही.
याच्यात आहे कार्तिकी? नाही. बर, उचक बरं, वर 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 कर, वर कर. अरे बा, याच्यात कस काय निघाली कार्तिकी? बापरे, कार्तिकी याच्यामध्ये कस काय लपली होती कार्तिकी? बापरे, थांब आता. कार्तिकी, कस काय लपली होती तू याच्यात? कार्तिकी, या टफामध्ये लपली होती तू? कशी लपली होती दाखव. बापरे बाप, बघा मित्रांनो, कार्तिकी कशी लपती. बाप, कार्तिकी टफ मध्ये लपून गेली. कार्तिकी इतकी छोटी का बसून घेतलं तिनं तिच्यामध्ये. उठ आता, उठ उठ राधा, सरक दादा, सरक दादा, सरक. हा, अरे लाईटला बरोबर. राजवीर, तुला पण दाखव बरं आता दीदी सारखं दाखव बरं, कसं लपतो बघू बरं तू. अरे बाप, राजवीर बी लपला हो. राजवीर, राजवीर बी लपला. अरे वा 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 वा, राजवीर, आ अरे वा, राजवीर बी लपला, कार्तिकी पण लपली. कार्तिकी, तू लपून गेली होती त्याच्यामध्ये पूर्ण. हा, आता दादा तू तुला येतं का लपता?
हो.
लपून दाखव बरं. तुम्ही नाही लपू शकत, कार्तिकीच लपन फक्त.
हा.
हा, दाखव, करून दाखव, चल.
एक कार्तिकी सरक.
दीदी, तू सरक ना आता. दादा भाऊ लपतो का बघू बरं आपण. शिवम दादा लपतो का बघू बरं. <laughs> हे बघ, नाही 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 लपू शकत शिवम. नाही जमत, नाही जमत तुला.
मी सगळ्यात मोठं. सगळ्यात मोठं.
नाही नाही, याच्यातच. हे बघ दीदी, बघ दीदी कशी करते बघ. हे बघ, लपली दीदी. कार्तिकी लपली भो, लपली भो, लपली भो कार्तिकी. <laughs> अरे बाप, कार्तिकी काय खतरनाक आहे तू, लपून गेली त्याच्यामध्ये. अरे बाप, अशा प्रकारे कार्तिकी करामती कार्तिकीच्या. कार्तिकी लपून गेली टपामध्ये. बाप कार्तिकी. राजू, बाय.